शेतकऱ्यांना प्रवृत्त करण्यासाठी आपण 50% फी कमी केली, पण त्याचा परिणाम असा पण व्हायला लागला का बुवा द्राक्ष बागायतदार संघाचे स्वस्तात आहे, मग त्यांचे केमिकल घेत नाही, काही नाही. हा प्रचार थोडासा बाहेर झाला होता, पण तसं नाही आहे. आपली लॅब तोट्यात चालली तरी चालेल, पण शेतकऱ्यांनी ते जास्तीत जास्त, जसं तू म्हणतो 15-20 दिवसाला मी रिपोर्ट चेक करत असतो आणि खरोखर ते केले तर उत्पादन खर्चात पण बचत होते.
काका, म्हणजे माझा खताचा खर्च सांगतो, ते कधी कधी चुकीचं वाटतं. यांचे बाग चांगले, त्याच्यामुळे हे बोलतील ते खरं, जनरल एक मानसिकता असते. परंतु माझा खताचा खर्च मागच्या वर्षीचा 17,800 रुपये प्रति एकर होता, ऑक्टोबर सीझनचा.
ऑक्टोबर season.
आणि खरड छाटणीचा 10,000.
हे 27-28 हजार. बघा, हे लॅब रिपोर्ट म्हणजे वारंवार काढल्याचा हा परिणाम आहे.
आणि साधारणतः एक एकरला तुम्ही ह्या चार आणि त्या तीन, सात अनालिसिस जरी केल्या तरी 3,500-4,000 रुपये अनालिसिसचा खर्च आहे. पीटीएल अनालिसिस करून काय होतं? पहिली गोष्ट, तुम्ही बॅलन्स न्यूट्रिशन करता, कारण वरती न्यूट्रियनची लेवल काय आहे ते बघून आपण खतं देणार आहे. आणि मग आता मला जवळपास 7-8 वर्ष झाले पोटॅशचा एक दाणा दिला नाही. आणि पूर्वी आपली प्रॅक्टिस होती का 200 किलो पोटॅश, आंधळ चाललं होतं सगळं.
आणि आजही काही शेतकरी ना बेसल डोस मध्ये एसओपी हे त्यांचे ठरलेले चालूच आहे.
आणि मी स्वतः मॅग्नेशियम वापरत नव्हतो. माझ्या पाण्यामध्ये मॅग्नेशियम आहे 12 ppm आणि सॉइलमध्ये मॅग्नेशियम लो आहे. हे जेव्हापासून आपण रिपोर्ट चेक करायला लागलो, आपण ज्यावेळेस म्हणतो की बॅलन्स न्यूट्रिशन, बॅलन्स न्यूट्रिशन, आता या कंपनीने ग्रेड आणल्या. मला एक सांगा की ज्या खताची गरज नाही तो रिपोर्टमध्ये जास्त आहे आणि कुठली गोष्ट एक्सेस झाली तर ती दुसऱ्यासाठी हानिकारक असते. मग अशा वेळेस आपण ज्यावेळेस ह्या कंबाईन ग्रेड देतो तर त्यावेळेस जी गोष्ट जास्त आहे ती अजून वाढत असते, जी कमी ती अजून कमी होत असते. मला असं वाटतं की पीटीएल अनालिसिस करूनच आपण बॅलन्स न्यूट्रिशन करू शकतो. त्याच्यातून खताचा खर्च पण कमी होणार आहे आणि द्राक्षाच्या झाडामध्ये एक अन्नद्रव्यांचा समतोल चांगला साधला जातो, ज्याच्यातून आपल्याला सातत्यपूर्ण चांगली ग्रोथ आणि चांगली क्वालिटी, चांगली यील्ड मिळते, असा माझा अनुभव आहे.
नाही नाही, म्हणजे याच्यामध्ये सगळ्यांनी लक्षात घ्या की आपण आहे ना, आपण ज्यावेळेस जेवण करतो डॉक्टर, काही आबडधोबड खाऊन घेतो, आपल्याला मग अपचन होतं, पित्त होतं, मग लूज मोशन चालू होतं. हे प्रकार जसे माणसाच्या शरीराच्या बाबतीत आहे, तेच झाडाचे आहे ना बबलू?
प्लांट फिजिओलॉजी जशी माणसाची तशी झाडाची आणि ती जगात कोणासाठी बदलत नाही. ती गाव पाहून बदलत नाही, जमीन पाहून बदलत नाही. याच्यात एकच आहे की थोडासा अभ्यासाचा भाग आहे आणि सतत सतत याच्यावरती मला वाटतं की चर्चा झाली पाहिजे, प्रकाश पाडला पाहिजे. नाशिक पुरतं बोलायचं ठरलं तर काका, पूर्वीची सॅम्पलची संख्या सगळ्या लॅबमधून, म्हणजे आपली लॅब पण आणि सगळ्या लॅब पण, पूर्वी जर नाशिकमध्ये 1000 लोक पीटीएल अनालिसिस करत असतील, आज तो आकडा 10-12 हजारवर गेला. हे प्रबोधन झालं गेल्या काही वर्षामध्ये.
प्रश्न काय आहे, एका बंचमध्ये मण्याची संख्या किती राहते थॉम्सन?
थॉम्सनला साधारणतः बघा, एक्सपोर्टचं स्टँडर्ड आहे आपल्याला 400 ते 500 ग्राम. 400 सरासरी एक 6, 6.5, 6 ते 7 ग्रामचा मनी माझ्या बागेमध्ये असतो, ज्याची साईज 18 ते 20 mm मिनिमम असते आणि ज्याच्यामध्ये 17-18 शुगर असते.
पाहिजे.
तर त्या हिशोबाने 70, 75, जास्तीत जास्त 80 मनीच्या वरती जात नाही. त्याच्यापेक्षा गणेशसाठी मी स्वतः 55 मनी ठेवतो.
55.
माझ्याकडे एक गणेशचा प्लॉट आहे, एक साधारणतः 50-55 मनी ठेवतो. ते बघताना फार विचित्र वाटतं, पण हार्वेस्ट.